नमस्कार, आज आमच्या बागेमध्ये आम्ही आलेलो आहोत. काळी मिरीची काही रोपं आहेत आणि वेल आहेत, तर त्याचे काळी मिरी काही ठिकाणी आलेले आहेत, तर ते आपण काढण्यासाठी आलेलो आहोत. चला तर मग पाहूया. तर ही देखील आमची काळी मिरीची झाडं आहेत. तर हे बुश प्रकारचं झाड आहे, म्हणजे हे झुडूपसारखं वाढतं, म्हणजे हे वेल वर्गातलं नाही आहे. तर ह्याला ही अशा प्रकारे ही काळी मिरी अशी लालसर झालेली आहे की मग ती आपण काढायची असते. तर हे बघा, असे लालसर हे झालेले आहेत, असे व्हायला पाहिजे, मग ते काढायला झाले. तर आपण आता हे इथे ठेवूया. धर जय, जय धर, धर. हा ठेव. आबा दाखव, असं दाखव आबा ना. हे आपण कुंडीत जरी लावलं तरी ह्याला बारमाही म्हणजे 12ही महिने याला काळी मिरी अशा येत असतात. आता अशा प्रकारे मसाल्यातला महत्त्वाचा घटक काळी मिरी आपण काढलेल्या आहेत. तर असं तुम्ही जर नर्सरीतून बुश पेपरचं जर झाड आणून लावलात, कुंडीमध्ये 2 झाडं लावलात, तरी वर्षभर तुम्हाला ही अशा प्रकारची काळी मिरी घरामध्ये वापरायला मिळतील. धन्यवाद.